आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. घराला घरपण देणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदीसाठी संगमनेर शहरालगत देवगाव रोड या ठिकाणी असलेल्या GP माहेर फर्निचरमध्ये ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. सध्या लगीन सराई जोरात सुरू आहे. आपल्या लाडक्या मुलीला कन्यादान करण्यासाठी आणि तिला संसारोपयोगी साहित्य देण्यासाठी GP माहेर फर्निचरमध्ये गर्दी होताना पाहायला मिळते. या ठिकाणी सर्व प्रकारचं फर्निचर, भांडी, क्रॉकरीज, इलेक्ट्रिक्स वस्तू, डायनिंग सेट तसेच इतरही गृहोपयोगी वस्तू एकाच छताखाली मिळत आहेत. नामवंत कंपन्यांचं साहित्य योग्य दरामध्ये मिळत आहे. त्याचबरोबर स्वतःच्या कारखान्यामध्ये तयार केलेलं फर्निचर याला ग्राहकांची मोठी पसंती मिळते. बाजारात मिळणाऱ्या भावापेक्षा माफक दरामध्ये फर्निचर GP माहेर फर्निचरमध्ये मिळत आहे असं ग्राहकांनी म्हटलंय आणि त्यांच्या सेवेचं कौतुक केलंय. घरासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या गेल्यात. तसेच किमतीही योग्य असल्यामुळं आम्ही या ठिकाणी ग्राहकाचं समाधान होण्यासाठी प्राधान्य देतोय, अशी माहिती GP फर्निचरचे संचालक सूरज पानसरे यांनी दिली.
GP माहेर या दुकानात आलेलो आहे आणि या दुकानात चांगल्या क्वालिटीचे भांडे भेटतात. ते भांडे आम्ही म्हणजे कोणताही आमच्या इथं चांगले कार्यक्रम असले का या दुकानात येत असतो. रेट पण व्यवस्थित आहे, एवढे काही जास्त नाही आहे. चांगल्या क्वालिटीचे भेटतात, पण रेट पण जसे म्हणजे घेऊ तसे रेट पण भेटतात. आज दिवाण घेतलाय, घरघंटी गिरण घेतलेली आहे, कपाट घेतलेलं आहे, फ्रीज घेतलेलं आहे.
आमच्या GP माहेर फर्निचर या फर्निचर शोरूमला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे व ग्राहकांना पाहिजे त्या वस्तू आम्ही रिजनेबल रेटमध्ये उपलब्ध करून देतो व आमचा स्वतःचा फर्निचर तयार करण्याचा कारखाना असल्यामुळे कस्टमरला पाहिजे त्या सायझेसमध्ये आम्ही फर्निचर तयार करून देतो. त्यामुळं आमच्या कुठलाही छुपा खर्च नाही. पाहिजे ते कस्टमरला जे पाहिजे ते आम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये उपलब्ध करून द्यायला अडचण कुठलीही येत नाही व वेळेत वस्तू तयार करून देतो आम्ही आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये देतो. त्यामुळं ग्राहक आमच्यावर एकदम आनंदाने खरेदी करण्यासाठी येतात व त्याचा आम्हाला आनंद आहे.
GP माहेर फर्निचर हे ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं एकमेव दालन आहे. संगमनेर शहरासह तालुक्यातील आणि जिल्ह्यातील विविध तालुक्यातील नातेवाईक या ठिकाणी फर्निचर खरेदीसाठी येत असतात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क 95790 54084.